छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आडूळ गावातील प्रगतशील शेतकरी जाहीर शेख यांचे चिरंजीव सलमान जाहीर शेख यांनी बेस्ट कॅडेडऑफ बॅचचा प्रथम बहुमान प्राप्त केला. आज दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नाशिक येथे महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनी एम पी एमध्ये दीक्षांत समारोह पार पडला आहे. येत्या वर्षाची बॅच क्रमांक एकशे तेवीसचा निरोप समारंभ करण्यात आला आहे. तसेच सर्व प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षकांची शपथविधी करून गौरव करण्यात आला आहे. श्री संजय कुमारजी, भारतीय पोलीस सेना सेवानिवृत्त सदस्य, महाराष्ट्र राज्य मानवी हक्क आयोग यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आडूळ गावातील प्रगतशील शेतकरी जाहीर शेख, उपसरपंच आडूळ बुद्रुक यांचे चिरंजीव सलमान जाहीर शेख यांनी बेस्ट कॅडेडऑफ बॅचचा प्रथम बहुमान प्राप्त केला आहे. त्याचप्रमाणे त्यांना संजय कुमारजी यांच्या हस्ते गोल्ड क्लब आणि रिव्हॉल्वर ऑफ हॉनर मानाची पिस्तल देऊन गौरव आणि सत्कार करण्यात आला आहे. शेतकरी कुटुंबातील ग्रामीण भागातशिक्षण घेऊन सलमान शेख हे पोलीस खात्यात छत्रपती संभाजीनगर शहर विभागात रुजू झाले होते. दहा वर्ष सेवा देऊन त्यांनी एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण करून या पदावर पोहोचले. त्यांच्या या कामगिरीने छत्रपती संभाजीनगर पोलीस विभाग आणि जिल्ह्याचे नाव उंच झाले आहे. सलमान शेख यांच्या या कामगिरीबद्दल आमच्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र या चॅनलतर्फे त्यांचे हार्दिक अभिनंदन. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शहा, छत्रपती संभाजीनगर.